Audio Jungle. Audio Jungle.
Purna तालुक्यातील मौजे कानखेड शिवारात असलेली गट क्रमांक तीनशे एकसष्ट ही जमीन विश्वनाथ धोत्रे यांनी खरेदी केली होती. पण सदर शेत जमिनीवर हत्ती अंबिरे यांचा ताबा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. सदर शेत जमिनीची मोजणी करण्यासाठी विश्वनाथ धोत्रे यांनी भूमी अभिलेख कार्यालयात फीस भरली असता त्याप्रमाणे खान हे जमीन मोजण्यासाठी आले असता त्यांना ती जमीन मोजण्यास मज्जाव करण्यात आला. त्यांना शेतातही जाऊ दिले गेले नाही. खान यांनी रस्त्यावर पंचनामा करून तेथून निघून गेले. याबाबत हत्ती अंबिरे यांनी पूर्णा पोलिसात अर्ज दिला होता. त्याप्रमाणे पोलिसांनी दोघांनाही पोलीस स्थानकात बोलावून घेत कोर्टात जाण्याचे निर्देश दिले. मोठा वाद होता होता टळला. याबाबत काय म्हणाले विश्वनाथ धोत्रे पहा.
आणि त्यावेळेस काय तुम्ही नकार द्यायचा ते द्यावा.
कोणत्या वेळेस?
तुम्ही विनाकारण जर समजा तोंडीवर काही करसाल तर तोंडीवर अजिबात काहीच तुम्ही करू नये.
तोंडीवर नाही
ही माझी तिसरी वेळ आहे. तुम्ही तोंडीला जर शासन बळी पडत असाल तर इतर समाजा इतर माणसानं गरिबाने करायचं काय? इथं जयस्वालची जमीन दोनशे एकर जमीन आहे. दोनशे एकर जमीनमध्ये प्रत्येक गडीच वाहतोय, सगळे सालकरीच वाहतात, कोणी बटावून देतात आणि ते माझाच कब्जा आहे म्हणायला पाहिजे का त्यानं?
हॅलो, बोला ना. हा,
इथं त्याच्या बाजूला बारा एकर जमीन आज वीस वर्षापासून वाहतोय, त्यानं माझीच आहे म्हणायचं काय?
पूर्ण नाही, निडेल आहे मी, निडेल. हा बोला.
याला काय आहे की नाही?
देतो देतो देतो, थोडा दुपारी भेटतो.
कशाला संविधान लावलंय? आलंय संविधानासाठी बलिदान दिलंय माझ्या समाजानं, आणि तुम्ही आम्हाला संविधानाच्या पलीकडे लोटून देताय.
आम्ही कशाला लोटून द्या साहेब, तुमचा ताबा असला तर आम्ही मोजतो.
काय विषय काय? मग काम मोजित नाहीत सगळे काय डॉक्युमेंट हे पूर्ण पुरावे, रजिस्ट्री आहे, चतुर्सीमा आहे, सगळे काय डिटेल्स आहे, आतापासूनच
ताबा दाखवा मला, डॉक्युमेंट तो आहे ना साहेब, डॉक्युमेंट आहे ना.
नाही ते बोला, डॉक्युमेंट ये नाही हे ताबा महत्वाचा आहे, तुम्हाला माहित आहे
नाही. हम्म ताब्याला पुरावा द्या. तुमच्याकडे का आहे लिखी द्या, तुमच्याकडे लिखी का आहे ते
सगळं आहे. हे ज्वारी कुणाची आहे, ते गहू कुणाचा आहे, ते अं, ऊस कुणाचा आहे,
कोणाचं काय लेखी पाहिजे?
कोणाचं आहे? माझा आखाडा आहे, माझी इथं पत्र आहेत, माझं शेड आहे, माझं सगळं कुटुंब आहे इथं.
सगळं माझं आहे. ते कुटुंब येऊन बसवलं म्हणजे होत नाही, कुटुंब येऊन बसलं म्हणजे होत नाही.
सगळ्या कुटुंबाला खतम करायच्या मार्गाला लागले काय? जगायचं की नाही आम्ही? आम्ही जगायचं की नाही?
देखो दोनों का वाद रहा तो आप गिन सकते क्या, ये बोलो.
तुमच्या गाडी खाली पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या, आम्हाला सायकली भेटत नाहीत, तरी आम्ही जीवन कष्ट करून जगतोय.
हे ह्या बोलण्याचं जमत नसते. हे बोलणे
दुसरा एक मुद्दा आहे, दादासाहेब टेंगशे सबलीकरण सबलीकरण योजनेमध्ये समाज कल्याणला जमीन दिली, त्यावेळेस यानं मला ही जमीन घेऊन दिली.
हम्म.
या येईना घेऊन दिली,
कोणी घेऊन दिली?
<laughs>
तू घे म्हणले ही जमीन इथं तिकडे समाज याला याची समाजाला जमीन
हॅलो, ते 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 कोण साक्षीदार आहे ते आले
हो,
दिलेली आहे.
तिथं, मी घेऊन दिलेली साक्षीदारांना.
वहिवाटी असतं तुम सांगितलं ना सकाळी, ते पाठवून जरा.
असे
बस आप आप यहाँ से चले जाइए बस.
वाद आपसे हो रहे, आप चले जाइए.
मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. जमीन मोजा, माझी असेल तर मला द्या, नसेल तर मला जमीन देऊ नका.
मोजण्याचा हे ताब्याशिवाय मोजत राहिले तर तुम्ही मोजू शकता.
अहो तुमची तरी रजिस्ट्री खरी आहे का? जमीन कुठं घेता, कुठं वाहता, कुठं काय काय
आमची आमची काय आहे ते आमची जी जर ताबा दिलेला आहे ते.
काय अन्याय काय आहे? काय आहे की नाही न्याय क- याच्यामध्ये?
वा वा वा, काय अन्याय हा! या ठिकाणी नको घेऊ म्हणल्याच्या नंतर गांडीत घुसायचं आणि म्हणायचं की मी दादासाहेब सबलीकरण मधून घेऊन दिली.
मला घ्यायला लावलेलं आहे, मला घेण्यास प्रवृत्त केलेलं आहे, मला घेण्यास प्रवृत्त केलेलं आहे.
गेलो दादासाहेब मधून घेऊन दिली.
यायचे धंदेच हे आहेत, लोकायला लो- हे करायचं.
थोडं थोडं तरी जीवाला वाटायला पाहिजे. ये देखिए, आप दोनों का वाद है तो माझ्याजवळ ते ताबा दिलेलं तहसीलदाराचं पत्र आहे. ताबा दिलेलं तहसीलदाराचं पत्र आहे.
तो जो ताबा दिलेला ना, तो तुम्हाला हे तीनशे बासष्ट मध्ये ताबा दिला काय
माझ्याकडे रजिस्ट्री आहे, सातबारा आहे, फेरफार आहे, सगळं काय माझ्याकडे आहे,
तीनशे बासष्ट जे ताबा दिलाय ते सांगायलो मी.
सगळं काय माझ्याकडे रेकॉर्ड आहे पूर्ण.
तीनशे बासष्ट नाही इकडे.
मी विनाकारण जमीन घेतलेली नाही, गटाला गट मी घेतलेला आहे.
ते तीनशे बासष्ट हे आम्हाला काय माहिती, तहसीलदारांनी दिलेला ताबा आहे. आणि हे सगळं हे जे बोगस आहे सगळं, हे सगळं बोगस आहे, हे सगळं बोगस आहे.
एकही तहसीलदार ताबा देऊ शकत नाही. हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे.
हे देखो,
कुठवर लुटता माणसाला? बस करा ना.
हे जास्त त्या ह्याच्यात बोलायचं नाही, लुटायचं नाही, फुटायचं. कुणाच्या बापाच्या घरचं
कोणी धुरा सोडणार हत्यामरे साहेब, धुरा सोडी ना, गटाला गट सोडून देऊ काय?
पुन्हा गटाला गट. ये देखिए, इसको दिखने के कितना
एकोणीशे चौऱ्याहत्तर ची रजिस्ट्री आहे ती.
बाबू का अमरीया अमरीया
बोला की. हा बोला की.
सर्वे नंबर एकशे त्रेचाळीस.
त्यावेळेचे सर्वे नंबरच होते, गट नंबर पडलेले नव्हते.
सर्वे नंबर सर्वे नंबर एकशे त्रेचाळीस, दक्षिण बाजू, दक्षिण बाजू.
हेच आहे, हेच.
पैकी जमीन पैकी कहा वर्ष ये देखो, बावीस पैंतालीस ये किसकी और इसकी ये बावीस पैंतालीस, ठीक है. एक रजिस्ट्री थी, ये रजिस्ट्री
तुम्ही ताबा
मला अजून बोलायचं, तुम्ही कागद बघा, मी बोलतो. ते मला मुखपाठ आहे, ते त्याचं कागद दाखवतील तुम्हाला, मला मुखपाठ आहे.
ही बावीस पंचेचाळीस, बावीस पंचेचाळीस, रजिस्ट्री नंबर बावीस पंचेचाळीस,
मग आपण करून थांबाय. बावीस पंचेचाळीस एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला ती खरेदी खत झालेली आहे,
बावीस पंचेचाळीस. किती हे हे किती एकर आहे?
खरेदी खत झालेली आहे आणि दोन दोन एकर दोनदा केली आहे. भैरण बुवाच्या नावानं दोन एकर आहे आणि दिगंबर बुवाच्या नावानं दोन एकर आहे.
रजिस्ट्री पाहिजे, रजिस्ट्री पाहिजे ना ते.
सर्वे नंबर त्रेचाळीस, अकरा हेक्टर, अकरा हेक्टर
एकशे त्रेचाळीस. और कौन सी बाजू है देखो उसमें, उसमें बाजू कौन सी देखो.
अठ्ठावीस गुंठे, आकार आहे पाच रुपयाचा, चौपन्न पैसे.
पैकी
माझा हिस्सा हेक्टर दोन दोन हेक्टर
दोन आर
दोन आर सात गुंठे.
दक्षिणेकडील भाग त्याचे विक्रीचे.
साहेब, सर्वे नंबरचा विषय येतो, त्याच्यानंतर गट कवा पडले ते बघा, गट पडलेत कवा बघा. आमचा व्यवहार गटामध्ये पडलेला आहे, सर्वे नंबर मध्ये नाही. त्यांनी सर्वे नंबर इकडे तिकडे झाले असतील, पण आमचा गट नंबरवर आहे.
सर्वे नंबर इकडे तिकडे झाले म्हणजे गट सुद्धा इकडे तिकडे
गटपत्र जर खोटे असतील ना, फाशी घेतो फाशी. सहन करणार नाही, एवढं लक्षात घ्या.
इतकं गुन्हा दाखल.
अडथळा तुमचं आहे ना डिटेल सगळं, मग तुम्ही मोजायला का अडथळे आणताय?
कोणता?
मोजा ना,
मोजणी ही कोर्ट कमीशन से होती है. जब ताबा अगर किसी का नहीं है तो क्या होगा?
जा ना, तुमची जमीन कुठे आहे तर कोर्टात जा, ही जाणार नाही, एवढं लक्षात घ्या बाबा.
पाहिले ते
काय व्हायचं ते होईल, जीवनामध्ये जगणं होईल ना तर मरणं होईल. काय मारायचं तर मग कुटुंब मारून टाका. तुमची चलती आहे ना, तुमचं सगळं चुल चलती आहे ना तुमची सगळी.
आम्ही मारायला मारायला आणलेत मारायला आणलेत ना आम्ही तिथं ह्याच्याजवळ काही इकडे ह्याच्यात.
मग नातला काय तळ. विश्वनाथ राजाराम धोत्रे, राहणार निळा असून मी एक विमुक्त भटक्या जातीचा वड्डर समाजाचा आहे. मी एक माझ्या अतोनात कष्टामधून आणि कुठं ना कुठं बराचशी खोदून मी इथं एक थोडीफार जमीन घेतलेली आहे. त्या जमिनीमध्ये नियमानुसार शासनाची खरेदी खत आहे, खरेदी खताप्रमाणे मी खरेदी घेतलेली आहे. माझ्या नावानं सातबारा आहे, सगळा फेर लागलेला आहे, माझी वहीतसुद्धा आहे, सगळं माझं इथं घर पण आहे, माझं कुटुंब इथं आहे. पण इतर जे माणूस विरोधक जे आहे म्हणजे इथं परभणीहून येऊन विनाकारण मला ही जमीन माझी आहे, माझा कब्जा आहे म्हणून कोण्याही बेसवर आणि कशाही दबावावर मला दबाव टाकून राजकीय त्रास देऊन मला ह्या वावरामध्ये राहण्यास प्रवृत्त करीत आहे आणि अशा धमक्या देत आहे की तुझं कुटुंब आहेच किती, तू पूर्ण नदीच्या काठाला एकलाच आहेस, तू एकलाच राहतोस, तुझे न तंगडे बांधून नदीमध्ये फेकून देईल पूर्ण क तुझ्या कुटुंबाला. अशा पद्धतीनं मला जीव्या मारण्याची अतोनात धमकी वारंवार देत आहेत. मी रीतसीर रीतसीर माझ्या नावानं सातबारा पेरा खरेदी खत असल्यामुळे मी रीतसीर अर्ज केला भूमी अभिलेखला, बा माझी जमीन मला मोजून द्या, म माझी जमीन मोजून द्या म्हणल्यानंतर पुढचा माणूस त्या जमिनीमध्ये भूमी अभिलेख व्हायला वावरात येऊ देत नाही. ही माझं आहे म्हणतं, हे एवढं झोपडं बांधलेलं कुटुंब माझं राहिलेलं हे सुद्धा माझंच आहे म्हणून माझ्यावर विनाकारण दंडेलशाही आणि एकदम हुकुमशाहीच्या पद्धतीनं माझ्यावर अन्याय करीत आहे. तर मी एवढ्या कष्टामध्ये घेऊन अशा वृत्तीचा माणूस परभणीने येऊन इथं माझ्या गावामध्ये मला धमकावून मला खतम करण्याची बात करीत आहे. याच्यात ह्या गोष्टीवर माझं पूर्ण कागदपत्र आणि सगळे काय डॉक्युमेंट सातबारा हे बघून सगळं मला शासनानं मला न्याय न्याय द्यावा आणि ह्या एवढ्या त्रास होणाऱ्या माझ्या कुटुंबाला वाचवावं ही माझी विनंती आहे. भूमी अभिलेख अधिकारी दिनांक दहा दहा दोन दोन हजार पंचवीसमध्ये मोजणी करण्यासाठी आले असता त्यांना वावरामध्ये सुद्धा येऊ दिलेलं नाही. तू जर वावरात गेला तर वावरात जायचं नाही, घरामध्ये आखाड्यापर्यंत सुद्धा त्यांना येऊ दिलेलं नाही. अशा पद्धतीनं धमकावून सगळ्या गोष्टीमध्ये एवढ्या त्रासामध्ये आम्ही जगायचं कसं, जगायचं का मरायचं, ह्या विचार ह्या गोष्टीचा विचार करून मला न्याय द्यावा आणि माझी मला जमीन द्यावा अशी मी जर न्याय नाही मिळाला जर न्याय नाही मिळाला तर माझ्या कुटुंबासकट मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मला ही जर तारीख वाया गेली तर मग येत्या तीन दिवसामध्ये मी आत्महत्या कुटुंबा सर्व कुटुंबात एकच आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय राहणार नाही.